हा, सरकारला द्यावंच लागणार आहे. ते कसं देत नाही बघतो ना मी. मी आहे महामराठा समाज, पेटला मराठा. मराठा सहज दर्शनाला चालला जरी एवढं येतोय, हं, तर मुंबईत उपोषण ठेवल्यावर काय होईल?
मराठा बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी गेल्या कितीतरी दिवसापासून मागणी लावून धरलेली आहे आणि यासाठी manoj jarange patil आंदोलन देखील करतायत. मात्र जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना महत्त्वाचे पाच पुरावे सादर केले आहेत, पाच महत्त्वाचे मुद्दे सुद्धा उपस्थित केले आहेत. कोणते आहेत ते मुद्दे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठ्यांना आरक्षण द्या आणि हे आरक्षण कुणबी म्हणून द्या, एवढंच नाही तर मराठ्यांचा ओबीसी मध्ये सुद्धा समावेश करा, अशा पद्धतीची मागणी जरांगे पाटलांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या मागणीची पूर्तता अजूनही सरकारकडनं करण्यात येत नाहीये. गेली दोन वर्ष झालं जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी आणि त्या परिसरात आंदोलनाचं रान पेटवल्याचं पाहायला मिळतंय. आणि एवढंच नाही तर राज्यभर राज्याच्या बाहेरून सुद्धा मराठा बांधवांनी या आंदोलनात स्वतः उडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आणि मराठा बांधव एकवटला आहे. मुंबईची वारी असो किंवा मग जरांगे पाटलांनी मराठ्यांची घेतलेली एक कोटींची सभा असो, दसरा मेळावा असो, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून हेच सिद्ध झालंय की मराठ्यांची एकी आता जरांगे पाटलांच्या पाठीशी कुठं ना कुठेतरी पाहायला मिळते. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पाच पुरावे बस झाले अशा पद्धतीने माध्यमांसोबत जरांगे पाटील बोलतायत. त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा पुरावा ते म्हणजे हैदराबाद गॅजेट, त्यानंतर सातारा संस्थानाचं गॅजेट हा एक महत्त्वाचा दुसरा पुरावा आहे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं असलेलं तिसरं महत्त्वाचं गॅजेट. हे
काय संबंध आहे कारण करायचं सांगायचा? हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, हे झाले तीन. याच्यात मराठा सगळा ओबीसी आरक्षणात आहे पूर्वीपासून. कसं काय देत नाहीत आमच्या हक्काचं तुम्ही? त्र्याऐंशी क्रमांकाला चौथं काम, त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे. दोन हजार चारचा जे आर आहे, सगळ्या सोयरींची अंमलबजावणी, याच्यातच मराठी याला सगळं आरक्षण मिळतंय राज्यात. आणि आता राहिलेच किती जायचे?
तीनही गॅजेट मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश असल्याचं सांगतायत. अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी माध्यमांसोबत मुद्दा उपस्थित केला. एवढंच नाही तर त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी मराठा एकच असल्याची खरं तर नोंद सुद्धा आहे आणि हा सुद्धा मुद्दा जरांगे पाटलांनी उपस्थित केलाय. दोन हजार चारचा जो काही जी आर आहे तो सुद्धा मराठा बांधवांच्या बाजूने पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या गोष्टी वेळोवेळी ह्याच सिद्ध करतायत की मराठा बांधव ओबीसी मध्येच आहेत. हैदराबाद गॅजेट असो, सातारा संस्थांचं गॅजेट असो किंवा मग बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असो, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून जरांगे पाटील सांगतायत की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि आता कारण जर का सरकारनं सांगितले तर हे आरक्षण मिळवायला आम्ही खंबीर आहोत. मराठा बांधव पुन्हा एकत्र येणार आहे आणि आजपर्यंत एकत्र होता या तीळ मात्र शंका नाही. आता दर्शनाला निघालो तर एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा बांधवांचा ताफा गोळा झाला, दहा दहा किलोमीटर पर्यंत लाईन लागल्या आणि जवळपास तीन चार लाख मराठा बांधव या सगळ्या ताफ्यामध्ये सहभागी असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. एवढी मराठ्यांची ताकद पुन्हा एकदा एकवटू शकते. सरकार कुणाचंही येवो किंवा सरकार कसंही स्थापन हो, आम्ही त्यांच्यासमोर मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन खंबीरपणे बसणार असल्याचं जरांगे पाटील सांगतायत.